बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नम
परांडा विद्यालयाला जाणाऱ्या बारावीच्या मुली आहेत, पण लक्षात त्यांना सोडायला काही गाडी वगैरे काहीच नसतं. जे जे पालकाकडे काय आमचं मतदारसंघ एवढा श्रीमंत नाही.
तर माणसाला दवाखान्यात जायचं म्हणलं तरी दोन दोन तास बसावं लागायचं. कधी नऊला, कधी दहाला, कधी अकराला अशी बस यायची.
सगळं रस्ते, पुन्हा गावामध्ये जिथं जिथं गटारीची गरज आहे तिथं गटार, पाण्याची जिथं ट- ही आहे टाक्याची गरज तिथं टाकी, असे वेगवेगळ्या अनेक माध्यमातून कामं सांगावी तेवढी कमीच आहेत. एवढी कामं सावंत साहेबांच्या माध्यमातून झाली.
गुडघ्याला खड्डे आहेत एवढे मोठे, ती खड्डे तेवढे जरा व्यवस्थित करून, कारण प्रत्येक वेळेस आरशे वगैरे फुटले जाते. कारण
जाऊन बघा, एक एवढं एवढं पत्रा घासून निघालेला आहे काटाडीला खास.
होय, कोणत्या सावंत साहेबांनी? धनाजी सावंत साहेबांनी. होय, कुणी केली बस चालू?
तानाजीराव सावंत साहेब.
धनाजी सावंत.
मागणी केली आहे ती आता आम्ही केली आहे मागणी आणि सावंत साहेबांनी लगेच एका दिवसात ती मागणी आमची स्वीकार करून
एका दिवसात प्राथमिक आरोग्य केंद्राची मागणी मान्य.
आम्ही जे पत्र दिले सावंत साहेबांनी, त्यांचं सावंत साहेबांनी लगेच ते तात्काळ नोंदवून घेतलं आणि
लाईटची पण सोय झालेली आहे.
कोणी केली सोय पण?
सावंत साहेबांनी.
कसं जात होतं?
काय गाडी भेटेल त्यांनी जायचं, नाही तर घरची सोडायला यायचे.
आता आज बस चालू झाली, काय वाटतं?
बरं, तर बस चालू झाली त्यामुळे गाडीची अडचण येणार नाही.
कोणी केली चालू बस?
तानाजी सावंत. सावंत साहेबांना आम्ही तिरीशी प्रस्ताव दिला, बस वेळेवर येत नाही. ते सावंत साहेबांनी कॉल केला तिकडे, एक चोवीस तासाच्या आत बसचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
कोण सर?
ताना सावंत.
होय,
ताना सावंत.
काय
सर?
वासियांना, परांडा तालुक्यातील लोकांना नव्हे तर जिल्ह्यातील सर्वांनाच त्या ठिकाणी याचा फायदा झालेला आहे.
डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी एक कॉल केला आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. विद्यार्थी बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवतोय. आज तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस तारीख आहे, वेळ सकाळची सात वाजण्याची आहे आणि मी आता भूम परांडा वाशीच्या मतदारसंघामध्ये फिरत आहे. आता या मतदारसंघाचे आमदार मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. आता तो व्हिडिओ काय आहे मी तुम्हाला सुरुवातीला व्हिडिओ दाखवणार आहे. मागचं त्या व्हिडिओच्या मागचं सत्य खरं काय नेमकं, एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्यांनी फोन केला होता एका विषयामध्ये, मात्र त्या तो विषय मार्गी लागला का नाही, थेट ग्रामस्थाची प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवणार आहे आणि काम काय होतं ते सुद्धा मी दाखवणार आहे. सुरुवातीला आपण आता याच मतदारसंघामध्ये आहेत आणि या रोडवरचा एक विषय होता. आता नेमकं डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी एक फोन केला होता. आता तो फोन काय केला, कोणाला केला आणि विषय काय होता, आपण तो व्हिडिओ सुरुवातीला पाहूया. त्याच्यानंतर नेमकं त्यांचं काम काय होतं आणि नागरिकाचं काम झालं का, क्रॉस चेक करणार आहेत आज आपण. विषय कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं चा- एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बासष्ट लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. आम्ही थेट विषय वेगळे, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, वेगळे ग्राउंडचे रिपोर्ट, राजकीय असो किंवा विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आपण आता वाशी भूम परंडा हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्येच आहे आणि याच गा याच विषय याच परिसरातला विषय होता. जाऊया आपण, नेमकं काय विषय होता. तत्पूर्वी आपण डॉक्टर तानाजीराव सावंत मंत्री आहेत, आरोग्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे आणि त्यांचाच हा मतदारसंघ आहे. नेमकं काय बोलले होते सुरुवातीला आपण व्हिडिओ पाहूयात.
तर ती बस त्या पद्धतीने शेड्यूल करायची, आलं लक्षात? आणि मला कुंभेफळवरनं पाच पिंपळा आणि ह्याला जाणारी आपली परांडा विद्यालयाला जाणाऱ्या बारावीच्या मुली आहेत, आलं लक्षात? त्यांना सोडायला काही गाडी वगैरे काहीच नसतं. जे तिच्या पालकाकडे काय आमचं मतदारसंघ एवढा श्रीमंत नाही. ती बसची व्यवस्था चोवीस तासाच्या आत करायची. उद्या मी इथंच आहे, मला इथनं बस जाताना दिसली पाहिजे ती साडेआठ वाजता, ठीक आहे? आणि मला रिपोर्ट करायचा केली म्हणून. ओके.
ज्या ठिकाणी काय काम होतं त्या ठिकाणी जाऊ. चला बघा, महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा व्हिडिओ दाखवला मी तुम्हाला. त्यांनी एक फोन केला आणि एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्याला कॉल केलाय. आता या गावातल्या समस्या होत्या, एस टी नव्हती त्या गावामध्ये. आता खरं काय नेमकं एस टी आली का नाही? आज एस टी येणार आहे असा मला निरोप आला होता, म्हणून मी सकाळी सात वाजता इथं पोहोचलेलो आहे. आता सात वाजून पंधरा मिनिट झालेले आहेत. या इकडे दाखवा रस्ता, हा रस्ता जो आहे हा रस्ता त्या गावामध्ये जातो. ज्या गावाची समस्या होती, ज्या गावात बस जात नव्हती त्याच गावामध्ये आता आज बस येणार आहे. विद्यार्थिनीची गैरसोय होत होती, मात्र नेमकं आता इथं डॉक्टर तानाजीराव सावंत जे आहेत त्यांनी कॉल केला, एस टीच्या अधिकाऱ्याला कॉल केला, आज बस येणार आहे, एस टी बस येणार आहे गावामध्ये. मात्र त्या ठिकाणी जाऊ आपण, खरंच बस येणार आहे का नाही. इथून आतमध्ये गाव आहे ते आणि त्या गावामध्ये जाऊ आपण आणि नेमकं खरंच आज बस येणार आहे का. बस आल्यानंतर विद्यार्थिनींना काय वाटतंय, पालकांना काय वाटतंय, मी तुम्हाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवणार आहे. जाऊया आपण गावामध्ये, आतमध्ये गाव आहे, चला. कोणतं गाव आहे?
कंडारी.
हा खंडारी.
कंडारी.
आणि ते पाच पिंपळा कुठं आहे?
पाच वेळा काय करायचं, चौकात गेलं ह्या साईडनं वळायचं.
किती लांब आहे इथून?
चार चार पाच किलोमीटर, पाच सात किलोमीटर आहे.
बरं बरं.
चौकात गेलं गॅस वळायचं आणि पुढे
ते बस चालू होती का सकाळची? चालू एस टी येते का गावात?
गेली.
कधी?
मग गेली.
किती वाजता गेली?
सात वाजता.
बरं, आता दुसरी किती वाजता आहे?
आता पार चार दोन दोन तीनलाच.
आणि शाळेतले विद्यार्थी कसे जाते तिथून शाळेत?
जातात काय तसे जातात, काय कसे जातात ते आपापले.
आधी होती वाटतं एस टी या गावाला चालू?
होती, पण ती लय लवकर जाते जाते. एस टी उरकत नाही ना लेकरांचं.
हां, कुठं इकडं जाते शाळेला लेकरं?
तिकडून परत जाते.
आणि जर समजा एस टी नसली तर मग चलत जायला चलत जावं लागतं इथून
चलत जावं लागतं, नाही तर मग गाडीवर नेऊन सोडावं लागतं.
गाडीवर?
मोटरसायकलवर.
अवघड आहे.
काय करावं, इलाज नाही.
बघा, जे आहे तेच दाखवतो मी तुम्हाला. आता बघा, ही जी बस आहे ना, ही बस महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या एका फोननं चालू झालेली आहे आणि मी त्यांच्या विधानसभा मतदारसंघातच या गावात आहे. पाच पिंपळा हे या गावचं नाव आहे. आता मी गावात पोहोचलेलो आहे. नऊ वाजलेले आहेत, सव्वा नऊ वाजलेत आणि सव्वा नऊ वाजता ही बस आता परांड्याकडे चाललेली आहे. रोहकल साकत परांडा रोहकल बस आहे, परांड्यावरून रोहकलला गेली आणि परत आता परांड्याकडे चाललेली आहे. आता हे जे ग्रामस्थ आहेत हे याच गावातले ग्रामस्थ आहेत आणि बस पण इथं पोहोचलेली आहे. आता ही बस चालू झाल्यामुळे नेमकं काय नुकसान अडचण जी होती, विद्यार्थ्याची अडचण होती, काही वय इकडून जाणारे प्रवासी आहेत त्यांच्या अडचणी होत्या, नेमकं काय होतं बरं? आता ही बस जी आहे ही बस चालू होती का अगोदर?
बस चालू होती,
इकडे बघा आपलं कॅमेरा इकडे.
बस चालू होती पण बसला टायमिंग नव्हता, वेळ यायची कधी, त्यामुळं लोकांना टायमाला जाणं होत नव्हतं. वयोवृद्ध माणसाला दवाखान्यात जायचं म्हणलं तरी दोन दोन तास बसावं लागायचं, कधी नऊला कधी दहाला कधी अकराला अशी बस यायची आणि विद्यार्थ्यांचंही नुकसान होत होतं.
बरं, मग आता आज बस आली.
त्या दिवशी सावंत साहेबांच्या गाव भेटी दरम्यान साहेब आले ते गावामध्ये, त्यावेळेस विद्यार्थ्यांनी त्यांचा प्रश्न मांडला की बाबा आम्हाला शाळेसाठी बस टायमाला येत नाही, तर बस टायमाला चालू करा. आणि मग साहेबांनी लगेच फोन करून सांगितले की बाबा बस टायमाला पाहिजे, विद्यार्थ्यांची गैरसोय होते. तर तात्काळ त्याची दखल घेऊन बस त्या दिवसापासूनच टायमाला साडेआठ वाजताच पाच वेळमध्ये यायला लागली.
अच्छा, मग आता विद्यार्थ्याचं तर नुकसान म्हणजे दूर झालं. ही बस सतत चालू होण्यासाठी काय राहायला पाहिजे?
ही ह्याचा टायमिंग आता असाच नेहमी चालू राहिला पाहिजे आणि असा टायमिंग चालू राहिला तर सगळं ग्रामस्थांच्या वतीने त्याचं अभिनंदन केलं जाईल.
होय, काय सांगाल, आता बस आली गावामध्ये, विद्यार्थ्याची गैरसोय दूर झाली?
हा, गैरसोय गैरसोय झाली दूर.
हम्म.
टायमिंगला कॉलेजला चालले आता विद्यार्थी.
हम्म.
त्यांचं पहिलं काय व्हायचं की टायमिंगला जात नव्हते, कुठला एक तास बोर्ड, कुठला दोन तास बोर्ड, त्यामुळे ते शैक्षणिक जे नुकसान होत होतं विद्यार्थ्यांचं ते आता शैक्षणिक नुकसान होणार नाही ना हे बस रेल चालू झाल्यामुळं.
हम्म. आणखीन काय कामं झाले दूर या गावामध्ये?
आणखीन कुणा वाडी वस्तीवर जाणारे रस्ते असतील त्यांना जाण्यासाठी कच्चीकरण सगळं रस्ते, पुन्हा गावामध्ये जिथं जिथं गटारीची गरज आहे तिथं गटार, पाण्याची जिथं टन ही आहे टाक्याची गरज तिथं टाकी, असे वेगवेगळ्या अनेक माध्यमातून कामं सांगावी तेवढी कमीच आहेत, एवढी कामं सावंत साहेबांच्या माध्यमातून झाली.
बघा, इथं महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्र्यांनी कॉल केला आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह केलाय. काय सांगाल बरं आता तुम्ही? काय नाव तुमचं?
माझं चेतन जगदाळे सर.
बरं, आता बस घेऊन आलो गावात. मॅडम या ना पुढं, या पुढं. हा, काय म्हणलंय, काय नाव तुमचं?
चेतन जगदाळे.
बरं, आता बस आली गावामध्ये, याच्यापूर्वी बस नव्हती.
नाही, बस आली चांगलीच गोष्ट आहे ना, आणि जनते सेवेसाठी असल्यामुळं साहेबांनी प्रयत्न करून चांगले त्यांचे सुखसुविधा वगैरे सावंत साहेबांनी वगैरे काहीतरी कॉल केलं, आम्हाला सांगण्यात आलं तसं, त्यामुळं चांगलीच गोष्ट आहे.
कोणत्या साहेबांनी? होय,
म्हणजे प्रवाशाच्या सेवेसाठी जर चालू आहे तर चांगलं आहे आणि विद्यार्थ्याचे हाल होत नाहीत, काय नाही, वेळेवर आपलं आपलं.
काय आवाहन कराल पालकांसाठी आता तुम्ही बस चालू केलेली चालू झालेली आहे?
पालकांसाठी अशी जशी चालू झाली तशी आपण स्वतः सहकार्य करावं. आपल्या गावातून बस जाते, ते काय थोड्या आम्हाला बी अडी अडचणी येत असते. आता रस्त्याचा विषय घेतला तर फार मोठा आहे तुमच्या गावात. रस्त्याच्या कडेला जनावरं बांधलेली आहेत, झाडं रस्त्याच्या कडेला जायचं, तळ्याच्या भरावाचा रोड तुम्हाला तर माहितीच आहे म्हणजे सगळ्यांना, गुडघ्याला खड्डे आहेत एवढे मोठे, ते खड्डे तेवढे जरा व्यवस्थित करून, कारण प्रत्येक वेळेस आरशे वगैरे फुटले जाते. कारण आता सध्या एम एस बॉडीच्या गाड्या आलेल्या आहेत, त्या गाड्या या मार्गावरती मार्ग देण्यात येत नाहीत, कारण
तोंडाला काटाड्या लागतात परवाच्या आणि आमच्या असता.
काय म्हणले?
त्या गाड्या पूर्ण त्या साईडच्या त्या झाडीने पूर्ण घासल्या जातात.
काय म्हणले मॅडम? कंडक्टर आहेत मॅडम, काय म्हणले? हा हा
कारण की मा- मा- माझ्या तर दोन चार वेळा लागल्यात पाचशे रोखाला असताना, आणि आता सध्या अजून ती जी काटाडे आहेत तेवढे काढण्याची मी ही का मी विनंती करते खास. की बघा आता तुम्ही एस टी कडे जाऊन बघा, एक एवढं एवढं पत्रा घासून निघालेला आहे काटाडीला खास.
अच्छा, बघा चालक वाहकाच्या सुद्धा प्रतिक्रिया दाखवतो मी तुम्हाला. होय मामा, बस चालू झाली आता, काय वाटतं बरं?
चांगलं वाटतं.
कोणी केली चालू बस?
सांगता येणार, नाव सांग.
नाव सांगता येत नाही तुम्हाला. कोणी केली हो?
सावंत साहेबांनी.
होय, कोणत्या सावंत साहेबांनी? धनाजी सावंत साहेबांनी. होय, कोणी केली बस चालू?
तानाजीराव सावंत साहेब.
धनाजी सावंत म्हणते तुम्ही, तानाजी सावंत म्हणता.
त्यांच्या त्यांच्या आदेशाखाली झाली ना.
बर, चुलते पुतणे दोघं.
हम्म हम्म त्यांच्या.
बर, होय, काय म्हणता मामा? बस आली गावात, आता विद्यार्थ्याची गैरसोय झाली, तुमची फुकटची सोय झाली.
आता सध्याची फुकटची सोय तर तुम्हाला मी तुम्हाला असं वैयक्तिक बी सांगितलं,
अहो वैयक्तिक नका सांगू, आता सांगा सांगा.
हं, उपकार झाला आहे. समजा गावातली जी काय गैरसोय होती ना लहान मुलाची, ती सोय आता दूर झाली.
अच्छा, बघू आता इथे विद्यार्थी आहेत काही, बसमध्ये जाऊ आपण आणि आतमध्ये जाऊन विद्यार्थ्याची प्रतिक्रिया जाणून घेऊ, विद्यार्थ्यांनी काय म्हणतात. तिकडे पलीकडे पण विद्यार्थ्यांनी उभारलेत, बघूया नेमकं. या इकडं, जायचं नाही का बसमध्ये? मग कसं काय, काय नाव आहे तुझं?
माझं नाव सानिका
इकडे ये, इकडे आहे, बस बस दिसू द्या, दाखवू आपण जे आहे तेच बघायचंय, यात काय बनवा बनी काय करायची नाही. होय, काय नाव काय तुझं?
सानिका हनुमंत खैरे. मी पाच पिंपळा गावातली आहे. मी बाहेरगावी शाळेला जाते, म्हणजे परंड्यात शाळेला जात आहे. मी जेव्हा परंड्याला शाळेत जाते ना तेव्हा मला जायला बसची सोय नव्हती. आमच्या शाळेमार्फत आम्हाला बस नव्हती, तेव्हा आमच्या शाळेचे खूप नुकसान होत होते, शैक्षणिक नुकसान होत होते, कारण आम्ही बस नसल्यामुळे वेळेवर शाळेत पोहोचत नव्हतो. तेव्हा आमचे पालक आम्हाला स्वतःचे काम ठेवून सोडण्यासाठी येत होते, परंतु ते येत होते परंतु त्यांच्या वेळेनुसार, त्यामुळे आमचे शैक्षणिक नुकसान फार होत होते. परंतु आजकाल जेव्हा सावंत साहेबांनी आमच्या गावावर दौरा केला ना तेव्हा आम्ही आमची अडचण सावंत साहेबांसमोर मांडली, तेव्हा सावंत साहेबांनी आमची अडचण ऐकून घेतली आणि त्यावर तात्काळ ते आमची अडचण नोंदवून घेतली आणि त्यावर उपाय म्हणून आमच्या गाव गावातून जी बस जाते ना ती सुरू केली. अगोदर आमच्या गावातून जाणारी बस ही बंद होती, परंतु आज तुम्ही पाहत आहात की आज आमच्या गावातून जाणारी बस आहे आणि मी आता शाळेत जात आहे. आता आमच्या शाळेवर मी वेळेवर जाऊ शकते आणि सावंत साहेबांमुळेच माझ्या आज शैक्षणिक नुकसान वाचत आहे. सावंत साहेबांनी जी मदत केली ती माझ्यासाठी खूप मोठी आहे आणि माझ्या आयुष्यासाठी पण शे शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी जर आजचे जर माझे तास जर बुडत नसतील तर मी काहीतरी शिकू शकते. आणि जे सावंत साहेबांनी
सावंत सावंत साहेबांमुळं काय काय फायदा झाला बरं अजून गावाला?
आमच्या गावाला सावंत साहेबांमुळे एकतर विद्यार्थ्यांना आज शाळेवर वेळेत जायला भेटते. आमच्या गावात जे पाणी नव्हतं अगोदर ते सावंत साहेबांनी आमच्या गावात एक मोठी पाच हजार लिटरची टाकी तयार करून दिली आहे. त्यामार्फत आज आमच्या गावात सर्वीकडे सगळीकडे पाण्याची टंचाई भासत नाहीये. आमच्या गावात जे रस्ते कच्चे होते, ज्यामुळे वाहनं पडत होती, रस्ते चांगले नव्हते, कच्चे होते, ते रस्ते सावंत साहेबांमुळेच झालेले आहेत. आणि शाळेची आमच्या गावातील जिल्हा परिषद शाळेची दुरुस्ती सावंत साहेबांनी करून दिलेली आहे. शाळेतील पत्रे गळत होते, त्यातून पाणी आतमध्ये येत होतं, आम्हाला बसायला पावसाळ्यात जागा नव्हती, आम्ही तिथे बसून शिकत होतो. परंतु आता सावंत साहेबांमुळेच आमच्या गावातील शाळेची दुरुस्ती झाली आहे. नंतर आरोग्य केंद्र आहे, आरोग्य केंद्र नीट झालेलं आहे, अगोदर जास्त तिथं उपलब्ध नव्हत्या.
आता प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केलंय.
हा, आता आम्ही जी मागणी केली आहे ती आता आम्ही केली आहे मागणी, आणि सावंत साहेबांनी लगेच एका दिवसात ती मागणी आमची स्वीकार करून
एका दिवसात प्राथमिक आरोग्य केंद्राची मागणी मान्य.
आम्ही जे पत्र दिले सावंत साहेबांनी, त्यांचं सावंत साहेबांनी लगेच ते तात्काळ नोंदवून घेतलं आणि ते मंजूर केलेलं आहे. सध्या ते आरोग्य केंद्र आमच्या गावात लवकरच येईल आता.
अच्छा, होय, काय सांगशील बरं?
सगळं नीट झालेलं आहे. आता आम्हाला जायची सोय झालेली आहे आणि महिलांसाठी जाण्या येण्याची सोय नव्हती गाडी नसल्यामुळे, त्यामुळे आता गा गाडीची पण सोय झालेली आहे सावंत साहेबांनी, त्यामुळे आता आम्हाला जाण्या येण्याची सोय झालेली आहे.
कोणी केली सोय पण? अच्छा, होय, तू कितवीला आहे?
बारावीला.
काय सांगशील बरं, मुलींना अडचण येत होती जायला, कसं जात होता तुम्ही अगोदर?
बसला खूप उशीर होत होता. आमची साडेनऊला कॉलेज भरती, आम्हाला साडे अकरा बारा वाजायचे जायला.
मग कोण कसं जात होता?
काय गाडी भेटेल त्यांनी जायचं, नाही तर घरचे सोडायला यायचे, घरचे सोडायला यायचे कॉलेजवर.
मग आता
आता टायमावर येते वेळ, टायमावर पोहोचतो कॉलेज.
अच्छा, बघू इथे विद्यार्थी पण आहेत काही थांबलेले. जायचं ना कॉलेजला? काय नाव आहे तुझं?
ओम पांडुरंग जोशी.
कसं आहे बरं आता बस आलेली आहे, तुम्ही आधी कसं जात होता कॉलेजला?
गाडीवर.
मग आता आज बस चालू झाली, काय वाटतं?
बरं, तर बस चालू झाली त्यामुळे गाडीची अडचण येणार नाही.
कोणी केली चालू बस?
ताना सावंत.
होय, काय ह्याच्या अगोदर तुम्ही किती दिवसापासून बस बंद होती या गावाला?
म्हणजे बस चालू होती पण वेळेवर येत नव्हती, उशिरा यायची, कधी कधी येत पण नव्हती.
कसं जात होता कॉलेजला तुम्ही?
गाडीवर जातो.
होय,
गाडीवर जातो. पण घरच्यांना जर अडचण आली गाडीची तर मग कॉलेज बुडून थांबत होतो. आज अडचण सॉल्व्ह झाली सावंत साहेबांमुळे.
होय,
त्यामुळे सावंत साहेबांना आम्ही तिरीशी प्रस्ताव दिला, बस वेळेवर येत नाही, ते सावंत साहेबांनी कॉल केला तिकडे, एक चोवीस तासाच्या आत बसचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
अच्छा, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह. बघा काय आहे ते मी थेट दाखवतोय. फुकट बस आहे जाणार आहे आता बसला,
काम आहे की आम्हाला फुकट बस
बस फुकट आहे आता जायला पहिल्या बसून. मग आता ही बस आता चालू झाली की
आता चालू झाली पण आता नाही.
हा, मग काय वाटतंय बरं,
चांगलं वाटतं आता काय फुकट बस चव्हाण साहेबांनी केली.
कोणी केली चालू? होय होय बाबा, बस कोणी चालू केली?
सावंत सरनच केली.
हा, कोणत्या सावंत सरनं?
सावंत सरनं. ताना सांग.
होय,
काय नाही सावंत सर.
काय होय बघा, भूम परांडा वाशिम मतदारसंघात जे दिसतंय ते दाखवतोय. होय, काय सांगाल बरं, काय नाव तुमचं?
मी नारायण खैरे.
बरं, आता या गावाला विद्यार्थ्याची गैरसोय होत होती, लोकांची गैरसोय होत होती जायसाठी, बस चालू झालेली आहे आणि स्वतः महाराष्ट्राचे पाल आरोग्यमंत्री जे आहेत आणि आपले पालकमंत्री आहेत जिल्ह्याचे, त्यांनी बस चालू केली. एका विद्यार्थ्यांनी समस्या मांडली होती काही. काय सांग,
परवा गाव भेटीच्या दरम्यान सावंत साहेब गावात आले होते.
तुमचं काय नाव आहे?
नारायण खैरे.
बरं,
गाव भेटीच्या दरम्यान परवा सावंत साहेब गावात आले होते. काही विद्यार्थ्यांनी ती सभा चालू असतानाच त्यांनी ते प्रश्न मांडला आणि सावंत साहेबांनी लगेच फोन <clears throat> D डीवर मला वाटतं धाराशिवला केला आणि त्यानंतर अगदी चोवीस तास म्हणता येणार अगदी दहा आठ तासातच जवळपास त्याची कारवाई सुरू झाली आणि दुसऱ्या दिवशीच बस वेळेवरती सुरू झाली. आणि मला वाटतं ह्या बसमुळे एक फायदा झाला की विद्यार्थ्याला जी गैरसोय होत होती, टायमिंगला बस होत्या पण टायमिंगला नव्हत्या, त्याच्यामुळं काय व्हायला लागलं की विद्यार्थ्यांना वेळेवरती कॉलेजला जाता येत नव्हतं आणि त्याच्यामुळे आता ते विद्यार्थ्यांना जे शैक्षणिक खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातून विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास साकत असेल, कुंभेफळ असेल, जवळपास चार ते पाच गावाची मुलं ह्या रस्त्यानं प्रवास करतायत, ह्या एस टीनं प्रवास करतायत. त्याच्यामुळे ह्या मुलांचं शैक्षणिक नुकसान आता होणार नाही, वेळेवरती त्यांना शिक्षण त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि एवढंच नाही तर या गावाच्या बाबतीमध्ये जर सांगायचं असेल तर परवा सावंतसाहेब मागच्या महिन्यामध्ये या गावाला जवळपास एक कोटीच्या घरामध्ये जवळपास निधी सावंत साहेबांनी दिलेला आहे आणि त्या उद्घाटनाच्या संदर्भात सावंतसाहेब याच ठिकाणी आले होते, जागा सुद्धा मला वाटतं हीच होती. आणि त्यावेळेस आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी मागणी केली होती की सावंतसाहेब आम्हाला प्राथमिक आरोग्य केंद्र, आरोग्य केंद्र आमच्याकडे आहे पण ते उपकेंद्र आहे, परंतु ते प्राथमिक आरोग्य केंद्र द्यावं, कारण या गावाचं सेंटर प्लेस पाचपिंपळा आहे, त्याच्यामुळे जवळपास सात आठ गावं भोवतालीचे आहेत. त्याच्यामुळं सावंत साहेबाला आम्ही मागणी केली, एक महिन्यापूर्वी आलेले होते आणि परत काल आणखीन ते सावंतसाहेब गाव भेटीच्या दरम्यान आले, त्यावेळेस आम्ही त्यांना ती आठवण करून दिली आणि मंत्रालयामध्येही पाठपुरावा केलेला होता. आणि मग या महिन्यामध्ये सावंत साहेबांनी साधारणपणे भाषणामध्ये सांगितलं होतं की मी तुम्हाला चोवीस तासाच्या आत जी आर मी तुमच्या हातामध्ये देईल. चोवीस तास तर सोडाच, परंतु अगदी दोन तासामध्ये शासन निर्णय आमच्या गावकऱ्यांच्या हातामध्ये त्यांनी देण्याचं काम त्या ठिकाणी केलं.
बस चालू केली, साहेबांनी स्वतः कॉल केला होता, त्याच्याबद्दल काय वाटतंय,
हो, स्वतः साहेबांनी नाही नाही ह्यामुळं की सावंत साहेबांचं जे काम आहे म्हणजे अगदी फक्त आश्वासनं नाही तर लोकांपर्यंत ते कामं गेली पाहिजे आणि लोकांचा फायदा झाला पाहिजे. अगदी कुठलंही असे आज आरोग्य विभाग सांभाळत असताना मला वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये परांडा वासियांना, परांडा तालुक्यातील लोकांना नव्हे तर जिल्ह्यातील सर्वांनाच त्या ठिकाणी याचा फायदा झालेला आहे. आणि एस टीचा हा विषय तर मला वाटतं त्यांच्या दृष्टिकोनातून जरी तितका महत्त्वाचा, परंतु विद्यार्थी आणि गोरगरीब सर्वसामान्यांसाठी हा महत्त्वाचा भाग आहे. कारण
काय आवाहन कराल तुम्ही आता नागरिकांना बस चालू झाली त्याबद्दल?
बस चालू झाल्यामुळं आता याच्यामुळं शैक्षणिक दृष्टिकोनातून वेळेवरती त्या ठिकाणी विद्यार्थी जाणार आहेत. आणि दुसरं की जेवढं जास्तीत जास्त खाजगी वाहनाचा वापर न करता या एस टीचा फायदा जेवढा जास्तीत जास्त घेता येईल तेवढं या निमित्तानं मी सर्व या रूटवर असणाऱ्या सगळ्या गावांना एक आव्हान करेल. आणि दुसरं या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तथा कुटुंब कल्याण मंत्री सन्माननीय तानाजीरावजी सावंत साहेब यांचं मनापासून या सगळ्या पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीनं मी आभार मानेल, कारण अगदी अनेक वर्षापासून ज्या ज्या वेळेस मागण्या फक्त होत होत्या परंतु कृतीमध्ये आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सावंत साहेबांनी केलं आणि त्याच्यामुळं मला वाटतं सावंत साहेब एक कामाचा धडाका लावणारं व्यक्तिमत्व आहे, आश्वासन न देता
पुढं काय होईल आता विधानसभा येणार आहे?
नक्की सावंत साहेब विजय होतील. कारण खऱ्या अर्थानं मला सुद्धा असं वाटतं की राजकारण सोडून त्या ठिकाणी विकासाच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर विकासासाठी आपण त्या ठिकाणी मतदान करतो. ठळक बाबी जर मी सांगितल्या तर कोविडच्या बाबतीमध्ये जर कुणी मदत केली असेल तर मला वाटतं ते सावंत साहेबांनीच केली. दुसरा मुद्दा असेल की पाण्याचा प्रश्न असेल, आज रस्ते प्रत्येकाच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सावंत साहेब करतायत. शिवजल क्रांती सुद्धा सावंत साहेबांनी या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात राबवली. दुसरं विवाहाच्या बाबतीमध्ये सामुदायिक विवाह सोहळा सावंत साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये राबवला. गोरगरिबांच्या लग्नाला आर्थिक हातभार त्यांनी लावला. त्यांच्याकडे जो माणूस गेला मला वाटतं मोकळ्या हाताने कुणीच येत नाही असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे. माझी भाची स्वतः ऍक्सिडेंट झालेला होता, ती अगदी दोन महिना आयसीयू मध्ये होती. शेवटी सावंत साहेबांनी स्वतः दवाखान्यामध्ये येऊन दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल पुण्याला त्या ठिकाणी स्वतः ती भाची दोन महिनं ती ऑक्सिजनवरती होती, व्हेंटिलेटर्सवर होती आणि पूर्णपणे ती कोमात होती. परंतु सावंत साहेबांनी त्या दवाखान्यामध्ये लक्ष दिलं आणि जो काही आर्थिक भार आहे तो आर्थिक भार उचलण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी सावंत साहेबांनी त्या ठिकाणी केलं. त्याच्यामुळं.
बघा, पाच पिंपळा या गावामध्ये डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी एक कॉल केला आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. विद्यार्थिनीची विद्यार्थ्याची गैरसोय होत होती या गावामध्ये, या वेळेत बस नव्हती, त्याच्यामुळं शिक्षणाचं जे आहे शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना अडथळा येत होता. आणि डॉक्टर तानाजी सावंत जे आहेत ते महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आहेत, त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. मी तुम्हाला सुरुवातीला व्हिडिओ दाखवला आणि तो व्हिडिओ क्रॉस चेक करण्यासाठी मी सकाळी सात वाजल्यापासून या गावात थांबलेलो आहे. आता सव्वा नऊ वाज साडेनऊ वाजायची वेळ झालेली आहे. मी तुम्हाला सर्व विषय नेमकं व्हिडिओ मागचं सत्य काय आणि डॉक्टर जे आहेत तानाजी सावंत आहेत त्यांनी एक फोन केला, मात्र ते लोकांचं काम झालं का नाही मी तुम्हाला दाखवलेलं आहे. विषय कोणताही असो, बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. आणि हा हवा कोणाची का असणार मात्र चर्चा आमच्या बातमीची नक्की राहणार आहे. मी हुकमत मुलानी, पाच पिंपळा, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
माग उभा की ए परवा माग उभा त्यांच्याजवळ जाऊ त्या व्हिडिओमध्ये आज जा ये उभा जा जा उभा मागे उभा राहा मागे न्यूजमध्ये आता जा बॅ काय ए गुलाल लावा की गुलाल लावा चालेल गुलाल लावा चालेल.
अरे मुली, तिकडे जा, समोर समोर घ्या तिकडे लेडी मॅडमकडे, मॅडम पाशी जा.